राहिनाइटिस म्हणजे नाक वाहणं. जर तुमचं नाक वाहतो त्याला आपण मेडिकल मध्ये राहिनाइटिस म्हणतो, सर्दीला पण राहिनाइटिस म्हणतो. आणि जसं आहे ऍलर्जीक राहिनाइटिस म्हणजे ज्या गोष्टीची allergy तुम्हाला आहे, तुम्ही जर त्याच्या संपर्कात आलं तर नाक वाहणं, शिंका येणं, कान खाजवणं, घसा खवखवणं, ही सगळी तुमचे सिम्पटम्स, डोळ्यातनं पाणी वगैरे येणं, हे सगळे सिम्पटम्स चालू होऊन जातात. ते ऍलर्जीक राहिनाइटिस सध्याच्या वातावरणामध्ये, सध्याच्या याच्यामध्ये खूप जास्त कॉमन आहे. Almost 20 to 30% of the Indian population suffers from the allergic rhinitis, one or the other असे सिम्पटम्स त्यांना येतच राहतात ते, कारण त्याला बरेचसे कारण असतात ते होण्याचं, पण it's more prevalent in Indian population also, mostly in the urban population, जिकडे पॉल्युशन आणि बरेचसे गोष्टी असतात जे आपण डिस्कस करूया पुढे, की त्याच्यामध्ये ऍलर्जीक राहिनाइटिस तयार होतं. पण हे ज्या गोष्टीची allergy त्या संपर्कात आल्यानंतर जे सिम्पटम्स तयार होतात, नाक वाहणं, शिंकणं, त्याला ऍलर्जीक राहिनाइटिस म्हणतो आपण. तुम्ही ज्या गोष्टीची allergy संपर्कात आलं तेव्हा ते नाक वाहणं, शिंकणं जे सिम्पटम्स होते ते चालू होतात, ऍलर्जीक राहिनाइटिस होतं. पण जसं मोस्ट कॉमन कॉज कसं असतं, कधी कधी लोकांना सीझनल ऍलर्जीक राहिनाइटिस असतं. सीझनल ऍलर्जीक राहिनाइटिस म्हणजे काय, की वातावरणाच्या म्हणजे सीझन्समध्ये ज्या चेंजेस येतात तर पर्टिक्युलरली त्या सीझन्समध्ये काय पोलन्स असतात, पर्टिक्युलरली काही गोष्ट असतात त्या सीझन्समध्ये वावरतात, कधी कधी त्यांना त्याची allergy असते आणि म्हणून त्या लोकांना पर्टिक्युलर त्या सीझनमध्ये ऍलर्जीक राहिनाइटिस तयार होतो. पण कुठले कुठले पेशंट असे पण असतात की ज्यांना पूर्ण वर्षभर त्यांना सर्दी असते, नाक वाहणं, शिंकणं वर्षभर असतं ते, ह्याला आपण पेरिनियल ऍलर्जीक राहिनाइटिस त्याला म्हणतो. आणि त्याचे कारण पण बरेचसे असतात. आता ते ऍलर्जिक जसं मी सांगितलं की धुळाची allergy पण असू शकते पेशंटला. जे एरो allergens असतात ते एरो allergens मध्ये काय काय येतं, धूळ येते. जर खूप दिवसापासून तुमचं रूम बंद असेल तर तिकडे फंगस तयार असतात, त्या फंगसमुळे पण होऊ शकतं. डस्टची लोकांना allergy असते. पोल्युशन तर आहे, जे पोल्युटंट जर बाहेर तुम्ही मास्क वगैरे नाही वापरत, जे पोल्युटंट्स असतात ते त्याच्यामुळे ऍलर्जिकचं सिम्पटम्स वगैरे तयार होतात. त्याच्या व्यतिरिक्त लोकांना काय काय खाण्याची गोष्टीची पण allergy असते, जे आपण त्या संपर्कात येणार तेव्हा तुमचे सिम्पटम्स चालू असतात. तर हे बरेचसे कारण असतात ऍलर्जीक राहिनाइटिससाठी. एक तर तुमचं नाक वाहणं, शिंका येणं, नाक बंद राहणं, डोळ्यातनं पाणी येणं, कान खाजवणं, घसा खवखवणं, हे सगळे ऍलर्जीक राहिनाइटिसचे सिम्पटम्स आहेत ते. आता ह्याच्यात नेहमी लक्षात ठेवायचं की हे कधी कधी कॉमन सिम्पटम्स असतात किंवा तुम्हाला असं वाटेल किंवा कधी कधी इन्फेक्शन तर नाहीये ना मला. इन्फेक्शन मध्ये जनरली ताप वगैरे पण येतो, पण ऍलर्जिक राहिनाइटिस मध्ये सहसा ताप वगैरे येत नाही ते. हे फक्त त्यांना पर्टिक्युलरली हे सिम्पटम्स असतात की त्याच्यामुळे त्यांना खूप जास्त त्रास होतो. कधी कधी नाकातनं श्वास घ्यायला पण त्रास खूप जास्त होतो. तर हे सगळे सिम्पटम्स तुम्ही लक्षात घ्यायचे आणि हे सगळे सिम्पटम्स ऍलर्जिक राहिनाइटिसचे असतात.
ऍलर्जीक राहिनाइटिस तुम्ही डायग्नोज करू शकता सिमटम्सद्वारे. एकतर पहिले घरी बसून सिमटम्स, तुम्हाला काय काय सिमटम्स येऊ शकतात? एकतर नाक वाहणं, शिंका येणं, नाक बंद राहणं, घसा खवखवणं, डोळ्यातनं पाणी येणं, कान खाजवणं, हे बेसिकली सिमटम्स असतात ऍलर्जीक राहिनाइटिसचे, जे तुम्हाला कळतं की बाबा हे ऍलर्जीक राहिनाइटिस आहे. ह्याच्यासोबत fever कधी नसतं की ऍलर्जीक राहिनाइटिस पेशंटमध्ये fever नसणार, कारण कधी कधी कॉमन सिमटम्स असतात जसं कोल्ड, नाक वाहणं वगैरे, ते बाकीच्या सिमटम्स मध्ये पण येतं, इन्फेक्शन मध्ये पण होतो, पण fever नसतं ऍलर्जीक राहिनाइटिस मध्ये. जर तुम्हाला हे सगळं सिमटम्स येत असेल तर you are one of the candidate की ज्यांना ऍलर्जीक राहिनाइटिस आहे. आणि तुम्हाला पर्टिक्युलरली जाणवणार की तुम्ही पर्टिक्युलर कुठल्या सीझनमध्ये तरी होतंय का, किंवा तुम्ही डस्टमध्ये गेले किंवा पॉल्युटेड एरियामध्ये गेले तेव्हा ते तुम्हाला ट्रिगर होतंय, हे तुम्हाला स्पेसिफिकली कळणार ते की हा हे पर्टिक्युलर ट्रिगरिंग फॅक्टर आहे. आता जेव्हा पण तुम्हाला हे असलं सिमटम्स येत असेल तर तुम्ही तुमच्या ENT डॉक्टरांना दाखवायचं. आता तुम्ही जेव्हा आमच्याकडे येतात तर आम्ही काही टेस्ट असतात जे आम्ही बघतो. तर एक त्याच्यात एक टेस्ट असते स्किन प्रिक टेस्ट म्हणून, म्हणजे आम्ही हातावरती 200 allergen टेस्ट करतो आणि हे जे 200 ॲलर्जनची लिस्ट असते त्याच्यात सगळी गोष्टी कव्हर होते. म्हणजे वर्षभरात तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीला कॉन्टॅक्टमध्ये येऊ शकता ते सगळं त्याच्यात कव्हर होतं. खाण्याच्या गोष्टी असू द्या, फ्रुट्स म्हणा, व्हेजिटेबल्स म्हणा, व्हेज नॉन व्हेज काय पण असेल ते सगळं कव्हर करतात त्याच्यात. सेकंड गोष्टी असते की तुमचे जे एरो allergens असतात, आता जर आपण म्हटलं की धूळ, तिथं धूळमध्ये वेगळ्या प्रकारची धूळ असतात, तर तुम्हाला पर्टिक्युलर कुठल्या प्रकारची धूळची allergy ते पण त्याच्यात कळतं. मग पर्टिक्युलर सीझन मध्ये काय पोलन्स असतात, काय ग्रास असतात, बरेचसे गोष्टी असतात जे वावरतात, ते पण त्याच्यात चेक होतं. तर ते एक आपलं मी सांगू शकतो की 200 पैकी आपल्याला कळतं की कुठल्या कुठल्या गोष्टीची प्रोफाईल तयार होते की बाबा ह्या 200 पैकी मला या 50 गोष्टीची allergy आहे. मग आपलं एक पिक्चर क्लिअर होतं की बाबा हा ठीक आहे, आपल्याला ही गोष्टी अवॉइड करू, म्हणजे खाण्याची गोष्टी आपण अवॉइड करू शकतो, कुठल्या कुठल्या गोष्टी आपण अवॉइड करू शकतो का ते आपल्याला एक कळतं. आणि बाकीचे जे एरो allergens असतात, आता खाण्याच्या गोष्टी आपण कमी जास्त करू शकतो, किंवा जर सपोज तुम्हाला केळ्याची allergy असेल तर तुम्ही ते थांबवू शकता किंवा कमी करू शकता. पण महत्वाचं ॲलर्जीचं कसं असतं, एअर allergy तुमच्या नाकाच्या आतमध्ये किती मॉलिक्युल्स ऑफ पोलन्स किंवा किती मॉलिक्युल्स ऑफ डस्ट जाणार ते आपल्या हातात नसतं. तर त्याच्यावरती आम्ही सजेस्ट करतो सबलिंग्वल इम्युनोथेरपी. ही जी सबलिंग्वल इम्युनोथेरपी असते ते तुम्ही आता ॲलर्जीचं मेन हे काय असतं की तुम्ही ट्रीट कसं करू शकता. एकतर तुमची स्वतःची प्रतिकार शक्ती वाढायला पाहिजे. जेव्हा तुमची स्वतःची प्रतिकार शक्ती वाढणार तेव्हा तुमचं ॲलर्जीचं पार्ट आपोआप कमी होऊन जातं ते. आता तुमचं प्रतिकार शक्ती वाढणं म्हणजे काय की ते पर्टिक्युलर ॲलर्जीच्या अगेन्स्ट तुमची प्रतिकार शक्ती तुम्ही कशी वाढवू शकता. कॉमनली माझ्या पेशंटला मी सजेस्ट करतो, एक तर तुमचं झोप वगैरे प्रॉपरली व्हायला पाहिजे, तुमचं जेवण वगैरे प्रॉपर व्हायला पाहिजे, आपलं जे आहार असतं, इंडियन फूड्स असतं, त्याच्यात पर्टिक्युलर बरेचसे गोष्टी कव्हर होऊन जातात. प्रोटीन्स म्हणा, मिनरल्स म्हणा, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स सगळं खूप चांगल्या प्रमाणात असतात ते. तर त्याच्याने पण तुमची इम्युनिटी वाढते. एकदा तुमची इम्युनिटी लेवल वाढली की allergy सिमटम्स आपोआप कमी होतात. पण बरेचसे पेशंट असतात त्यांना हे सगळं प्रॉपरली फॉलो करून पण, म्हणजे ॲलर्जन अवॉइडन्स, ज्या गोष्टीची allergy अवॉइड करून पण ते कधी कधी कमी होत नाही. मग असल्या पेशंटमध्ये आम्ही सजेस्ट करतो सबलिंग्वल इम्युनोथेरपी. हे सबलिंग्वल इम्युनोथेरपी जी असते ते पर्टिक्युलर जे एरो allergens असतात, ते डस्ट मॉलिक्युल्स किंवा डस्टची जी allergy असेल, ज्या टेस्टमध्ये तुमचे पॉझिटिव्ह आलेले असतात, तर त्याच्या अगेन्स्ट आम्ही देतो. ते इम्युनोथेरपीचे काम हे असतं, ते पर्टिक्युलरली ते जे मॉलिक्युल्स असतात त्याच्या अगेन्स्ट तुमची इम्युनिटी वाढवण्याचा प्रयत्न करतात ते. तर त्यांचं एक पर्टिक्युलरली शेड्यूल असतं, जे आपण तुम्ही जे टेस्ट करतात, ज्या टेस्टमध्ये काय पॉझिटिव्ह येतं त्या हिशोबाने ते तुम्हाला पुढचं ते एक्सप्लेन करणार की कसं हे करतो. तर इम्युनोथेरपी एक चांगलं हे आहे की जे आपण इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि त्या पर्टिक्युलर ॲलर्जीच्या अगेन्स्ट कमी करण्यासाठी, तुमचं सिमटम्स कमी करण्यासाठी आपण वापरू शकतो. पण ते लॉंग टर्म ट्रीटमेंट असतं. पण कधी कधी जर खूप जास्त हे नाक वाहणं, शिंक आणि सिमटम्स खूप जास्त असेल, कधी कधी आपलं जे रुटीन काम आहे ते काम पण हॅम्पर होतंय, त्याच्यासाठी डॉक्टर्स म्हणजे आम्ही हे वापरतो काही अँटीहिस्टॅमिनिक्स, काही नाकातले स्प्रे वगैरे असतात, जे तुमचे ऍक्टिव्ह सिमटम्स जे असेल ते ऍक्टिव्ह सिमटम्स तरी कमी करणार. ते ऍटलीस्ट तुमची जी डेली ऍक्टिव्हिटी, रुटीन ऍक्टिव्हिटी आहे ते कॅरी फॉरवर्ड करू शकतात तुम्ही. पण ते नाकातलं स्प्रे म्हणा किंवा ज्या गोळ्या म्हणा, जे अँटीहिस्टॅमिन आम्ही देतोय, they will just reduce your symptoms, ते कमी करणार पण ते ट्रीट नाही करणार. जर तुम्हाला ट्रीटमेंट पाहिजे किंवा ते पूर्णपणे जायला पाहिजे, एकतर ॲलर्जन अवॉइडन्स आणि प्रतिकारशक्ती वाढवणं, हे दोन गोष्टी मेन असतात ऍलर्जीक राहिनाइटिस मध्ये, जे तुम्हाला पुढे जाऊन ते allergy कमी करून टाकतात ते. ॲलर्जन अवॉइडन्स हे महत्वाची गोष्ट आहे. एक तर तुम्हाला कळायला पाहिजे की कुठल्या गोष्टीची allergy आहे आणि त्याच्यापेक्षा लांब राहणं हे महत्वाचं ट्रीटमेंट असतं. माझ्या पेशंटला मी हे पण सांगतो की बाबा जर तुमचं प्रतिकारशक्ती तुम्हाला जर ॲलर्जीच्या अगेन्स्ट वाढवायची असेल पूर्णपणे, आता जर फॉर एक्झाम्पल काही फूड्स वगैरे असतात की त्याची तुमची allergy वगैरे असेल तर त्याच्यापेक्षा थोडंसं लांब राहायचं किंवा कमी प्रमाणात खायचं की ज्याच्याने तुमचं सिमटम्स वगैरे येत नाही होते. तर ॲलर्जन अवॉइडन्स एक झालं. दुसरं एक आहे की ऍक्टिव्ह सिमटम्स असेल तर तुम्ही टॅबलेट्स वगैरे जे आम्ही प्रिस्क्राईब करतो किंवा नाकातलं स्प्रे वगैरे प्रिस्क्राईब करतो हे तुम्ही घेऊ शकता, त्याच्या ऍटलीस्ट सिमटम्स कमी होणार ते. तिसरी गोष्ट असते इम्युनिटी वाढवणं. इम्युनिटी वाढवणं म्हणजे तेच की बाबा तुमचं झोप प्रॉपर व्हायला पाहिजे, जेवण प्रॉपरली करायला पाहिजे. आता सध्याच्या पॉप्युलेशनमध्ये सन एक्सपोजर हे खूप कमी झाले. सन एक्सपोजर कमी झाल्यामुळे ऑलमोस्ट माझ्या प्रॅक्टिसमध्ये म्हणजे बघायला तर 70-80% ऑफ the पेशंटमध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता खूप जास्त आहे. Vitamin D is also a factor which improves your immunity. म्हणून आम्ही कधी कधी व्हिटॅमिन डी पण प्रिस्क्राईब करतो लोकांना जे लॉंग टर्मसाठी घ्यायचं असतं ते. जर खूप जास्त अगोदर टेस्ट करतो की किती कमी आहे आणि त्या हिशोबाने प्रिस्क्राईब करतो की किती प्रमाणात घ्यायचंय ते. तर सन एक्सपोजर, जसं मी सांगितलं, सन एक्सपोजर पण व्हायला पाहिजे. तुमची फिजिकल ऍक्टिव्हिटी पण चांगली असायला पाहिजे. फिजिकल ऍक्टिव्हिटी जेवढी चांगली असेल तेवढी तुमचं ऑब्व्हियसली इम्युनिटी पण वाढते.
प्राणायाम, योगा ही गोष्टी पण तुमची इम्युनिटी वाढवण्यात मदत करतं. आणि ऍलर्जीक राहिनाइटिस पेशंटमध्ये ते पण खूप जास्त असतं की बाबा जर कधी कधी ऍलर्जीक राहिनाइटिस जर सपोज खालच्या वेळेला इन्फेक्शन म्हणजे ऍलर्जीक राहिनाइटिसचे सिम्पटम्स खूप जास्त वाढले आणि खूप दिवसापासून असेल तर कधी ते दमात पण रूपांतर होऊ शकतं त्याच्यात. मग तिथपर्यंत नाही पोहोचण्यासाठी इम्युनिटी वाढवणं खूप गरजेचं आहे. तर हे सगळे तुम्ही मेजर्स करू शकतात इम्युनिटी वाढवण्यासाठी.